नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे तीन हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आठ हजार आठशे एकोणीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली दहा हजार सहाशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे लाल कांदा. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे पाचशे चोपन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दहा एक हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये जात आहे लाल कांदा.